नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या पेपरमध्ये आलेले मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहणार आहोत आणि मित्रांनो आज आपण याचा भाग सहा पाहणार आहोत. या अगोदरचे पाच भाग आपल्या चॅनलवर आधीपासूनच उपलब्ध आहेत. तर मित्रांनो ते पाहण्यासाठी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि प्लेलिस्टमधून मराठी व्याकरणाचे भाग पाहायचे आहेत. तर मित्रांनो आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, देव या शब्दाचे अनेक वचन पुढीलपैकी कोणते? आता मित्रांनो देव या शब्दाचं अनेक वचन होतं का? नाही होत. देव हा शब्द दोन्ही वचनामध्ये म्हणजे एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये सारखाच असतो. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय चार, देवचं अनेक वचन देवच असणार आहे. ठीक आहे, एक देव किंवा अनेक देव. प्रश्न क्रमांक दोन, दुष्काळ याची फोड अशी होते. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, हा कोणत्या प्रकारचा संधीचा प्रकार आहे? तर विसर्ग संधीचा प्रकार आहे. आणि यामध्ये काय होतं, जेव्हा जो, जो पहिला शब्द आहे त्याचा शेवटचं अक्षर उ असतं आणि त्याच्यानंतर विसर्ग आलेला असतो. म्हणजे काय, उ आणि पुढे विसर्ग असतो आणि त्याच्या पुढे जर क आला तर काय होतं, ऊचा काय होतो किंवा विसर्गाचा काय होतो, श होतो. आणि त्यामुळे त्या ठिकाणी काय झालेलं आहे, दुष्काळाचं काय होणार आहे, दु विसर्ग अधिक काळ. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय एक. ठीक आहे, दुष्काळाची फोड कशी होणार आहे, संधी विग्रह कसा होणार आहे, पर्याय एक प्रमाणे दु अधिक काळ. प्रश्न क्रमांक तीन, अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो अधो म्हणजे काय, खाली, मुख म्हणजे काय, तोंड, खाली तोंड. ठीक आहे, त्याच्या विरुद्धार्थी काय असेल, ऊर्ध्व म्हणजे वर. ठीक आहे, ऊर्ध्व किंवा उ. मग या ठिकाणी उ आलेला पर्याय कोणता आहे, तर पर्याय दोन आहे. अधोमुखच्या विरुद्धार्थी कोणता, ऊर्ध्वमुख किंवा उन्मुख, म्हणजेच पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, नागपुरी हा विशेषणाचा कोणता प्रकार आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा काय पाहायचं आहे, नागपूर हे काय आलेलं आहे, नाम आलेलं आहे आणि त्याला ई हा प्रत्यय लागून नागपुरी हे विशेषण बनलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी नामाला प्रत्यय लागून विशेषण बनल्यामुळे त्याला काय म्हणायचं, नामसाधित विशेषण म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय एक, नामसाधित विशेषण. प्रश्न क्रमांक पाच, खोंड या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी खोंड म्हणजे काय, तर गाईचं नर पिल्लू किंवा मेल पिल्लू. ठीक आहे, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे, मादी पिल्लू, आणि त्याला काय म्हणतो आपण, कालवड म्हणतो. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्या दहा प्रश्नपत्रिका संचामध्ये आलेले होते. ठीक आहे, दहा प्रश्नपत्रिकांमध्ये यासारखे अनेक प्रश्न आपण पाहिलेले आहेत.
प्रश्न क्रमांक सहा, चंद्र व जग या शब्दातील पहिले व्यंजन कोणत्या प्रकारात मोडते? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, च आणि ज काय आहेत? स्पर्श व्यंजन आहेत. ठीक आहे, म्हणजे काय होतं, यांचा उच्चार करताना आपल्या जिभेचा भाग किंवा आपली जीभ आपल्या तोंडातील इतर भागांना टच होते, त्याला काय म्हणायचं? स्पर्श व्यंजन म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, च चा उच्चार करताना आणि ज चा उच्चार करताना काय होतं, तर यांचा उच्चार करताना आपली जीभ आहे ती आपल्या वरच्या हिरडीला लागते. आणि मित्रांनो जेव्हा एखाद्या शब्दाचा एखाद्या अक्षराचा उच्चार करताना आपली जीभ हिरडीच्या आतल्या भागाला लागते, म्हणजे काय वरच्या हिरडीला लागते, तेव्हा काय म्हणायचं? त्या ठिकाणी तालव्य वर्ण आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी हे दोन्ही काय आहेत? तालव्य वर्ण आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय दोन. जर मित्रांनो जर उच्चार करताना आपली जीभ आपल्या टाळूला लागली तर त्यावेळी काय म्हणायचं? मूर्धन्य वर्ण म्हणायचं. ठीक आहे, या ठिकाणी लक्ष द्या, तालव्य म्हणजे टाळू नाहीये, तर जर वरच्या हिरडीला लागली तर तालव्य आणि जर टाळू लागली तर मूर्धन्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात, कोणता शब्द प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय नाही? आता मित्रांनो केवल प्रयोगी अव्यय म्हणजे काय? आपण आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी जे उद्गार काढतो त्यांना काय म्हणायचं? केवल प्रयोगी अव्यय म्हणायचं. आणि या ठिकाणी केवल प्रयोगी अव्ययाचे एकूण नऊ प्रकार आहेत. हर्षदर्शक, शोकदर्शक, आश्चर्यदर्शक, प्रशंसादर्शक, संमतीदर्शक, विरोधदर्शक, तिरस्कारदर्शक, संबोधनदर्शक आणि मौनदर्शक. तर या ठिकाणी विचारलेलं काय? प्रशंसादर्शक कोणतं नाही विचारलेलं आहे. मग या ठिकाणी पहा, प्रशंसादर्शक कोणते कोणते आहेत? छान, वाहवा, भले, शाबास, ठीक, फक्कड आणि खाशी. मग या ठिकाणी कोणते कोणते आहेत? शाबास आहे, वाहवा आहे आणि फक्कड आहे. ठीक आहे. मग चूप नाहीये म्हणजे चूप हे काय आहे? प्रशंसादर्शक नाहीये. ठीक आहे, पर्याय एक आपलं उत्तर असणार आहे. मग हे चूप कोणत्या प्रकारचं आहे? तर मित्रांनो याचा एक प्रकार असतो मौनदर्शक केवल प्रयोगी अव्यय. याच्यामध्ये काय असतं तर गप्प केलं जातं किंवा गप्प बसवलं जातं. आणि ते कोणते कोणते आहेत मग? चूप, चुपचाप, गप आणि गुपचूप हे काय आहेत? मौनदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहेत. म्हणून पर्याय एक हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक आठ, मराठी भाषेत मुख्य काळ किती आहेत? आता मित्रांनो मराठी भाषेमध्ये एकूण तीन मुख्य काळ आहेत, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय तीन, तीन काळ आहेत. ठीक आहे. मग मित्रांनो पुढे काय होतं, याचे प्रत्येकी चार प्रकार पडतात. आता वर्तमान काळावरून पहा, वर्तमान काळामध्ये कोणते चार प्रकार आहेत? पहिला साधा वर्तमान काळ, दुसरा अपूर्ण वर्तमान काळ म्हणजे चालू वर्तमान काळ, तिसरा पूर्ण वर्तमान काळ आणि चौथा रीती वर्तमान काळ. याप्रमाणे इतरांचे देखील चार चार प्रकार पडतात. प्रश्न क्रमांक नऊ, गटात न बसणारा शब्द ओळखा. हुशार, सुंदर, चांगले, उद्या. आता मित्रांनो हुशार, सुंदर आणि चांगले काय आहेत? विशेषण आहेत. ठीक आहे. आणि उद्या काय आहे तर क्रियाविशेषण आहे. म्हणजे काय, हे तीन विशेषण आहेत, परंतु उद्या काय आहे? क्रियाविशेषण आहे, म्हणून हे गटात बसत नाहीये, म्हणून पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा, कटी शब्दाचा अर्थ सांगा. मित्रांनो कटी म्हणजे काय? कंबर, म्हणजेच पर्याय तीन आपलं उत्तर आहे. ऐकलं असेल कधीतरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटेवरी ठेवून या. या ठिकाणी कटी काय असतं तर कंबर असते. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज म्हणजे प्रश्नपत्रिका संच देखील उपलब्ध आहे, ज्यामध्ये आपल्याला दहा प्रश्नपत्रिका आणि दहा उत्तरपत्रिका म्हणजेच दहा प्रश्नपत्रिका आणि त्यांचं पूर्ण स्पष्टीकरण आणि विश्लेषण फक्त पंचवीस रुपयांना मिळत आहे. तर मित्रांनो, जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये तर तुम्ही हा प्रश्नपत्रिका संच विकत घेऊ शकता आणि यामार्फत सराव करू शकता. यामधील बरेचसे प्रश्न I S आलेले आहेत, तर मराठी गणित बुद्धिमत्ता या विषयावरील प्रश्न आहेत ते याच पॅटर्नवर आलेले आहेत. त्यामुळे जर तुम्ही हा प्रश्नसंच विकत घेतला तर तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि मित्रांनो, आपल्या या प्रश्नपत्रिका कशा असणार आहेत हे तुम्हाला समजावं यासाठी आपल्याकडून सर्व विद्यार्थ्यांना एक डेमो प्रश्नपत्रिका अगदी मोफत दिली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, फक्त डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम नंबरच्या लिंकवरून टेलिग्रामवर आम्हाला मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला आम्ही डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्रीमध्ये देऊ. जर तुम्हाला ती आवडली तर तुम्ही प्रश्नसंच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक अकरा, क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यात काय म्हणून केला जातो? आता मित्रांनो, क्ष आणि ज्ञ आहेत ती इतर वर्णांचं मिळून बनलेले आहेत, म्हणून यांना काय म्हणायचं, संयुक्त वर्ण म्हणायचं किंवा संयुक्त व्यंजन म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आहे, पर्याय दोन. प्रश्न क्रमांक बारा, पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. आता मित्रांनो, काया स्त्रीलिंगी आहे, पागोटे नपुंसकलिंगी आहे, इमारत स्त्रीलिंगी आहे, तर रुमाल हा पुल्लिंगी आहे. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय चार. हे कशावरून, तर या ठिकाणी पहा, काया, कायाला आपण काय म्हणतो, ती काया म्हणतो, पागोटेला ते पागोटे म्हणतो आणि इमारतला ती इमारत म्हणतो आणि रुमालला तो रुमाल म्हणतो. मग ज्या ठिकाणी आपण ती म्हणतो त्या ठिकाणी स्त्रीलिंगी असतं, ते म्हणतो त्या ठिकाणी नपुंसकलिंगी असतं आणि तो म्हणतो त्या ठिकाणी पुल्लिंगी असतं, म्हणून रुमाल आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, क्षणभंगूर बाब या अर्थाचा वाक्यप्रचार कोणता? आता मित्रांनो, यासाठी अळवावरचं पाणी हा वाक्यप्रचार वापरला जातो. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. क्षणभंगूर बाब म्हणजे अळवावरचं पाणी. प्रश्न क्रमांक चौदा, बनगरवाडी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, बनगरवाडी या कादंबरीचे लेखक आहेत व्यंकटेश माडगुळकर, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय एक. प्रश्न क्रमांक पंधरा, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस या वाक्यातील अलंकार ओळखा. आता मित्रांनो, जर वाक्यामध्ये एखादा शब्द दोन वेगळ्या अर्थाने वापरला असेल तर त्यावेळी कोणता अलंकार होतो, श्लेष अलंकार होतो. ठीक आहे, आणि या ठिकाणी जीवन हा शब्द म्हणजे पाणी आणि आयुष्य या दोन्ही अर्थाने येतोय, म्हणून या ठिकाणी या ठिकाणी म्हणून या ठिकाणी कोणता अलंकार असणार आहे, श्लेष अलंकार असणार आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. बाळांनो, मग यमक कधी असतो, जेव्हा वाक्यामध्ये वाक्याच्या शेवटी काही शब्दांची आणि अक्षरांची पुनरावृत्ती होऊन लय साधलेली असते तेव्हा काय म्हणायचं, यमक अलंकार म्हणायचं. ठीक आहे. रूपक कधी? जेव्हा उपमेय आणि उपमान हे दोन्ही एकरूप आहेत असं वर्णन असतं त्यावेळी रूपक अलंकार. आणि अनुप्रास कधी? जेव्हा वाक्यामध्ये किंवा कवितेच्या चरणामध्ये एकच अक्षर पुन्हा पुन्हा येऊन लय साधलेले असते तेव्हा त्याला काय म्हणायचं? अनुप्रास अलंकार म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सोळा, सूर्य ढगामागे लपला या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणते आहे? मित्रांनो, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? जे शब्दाला जोडून येतं असा शब्द, असा अविकारी शब्द. मग या ठिकाणी कोणता आलेला आहे? तर ढगाला जोडून मागे हे शब्दयोगी अव्यय आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, मागे हे शब्दयोगी अव्यय या वाक्यामध्ये आलेलं आहे. प्रश्न क्रमांक सतरा, सदाचार या शब्दाचा संधिविग्रह ओळखा. आता मित्रांनो, या ठिकाणी आपण काय पाहिलं होतं? सत अधिक आचार सदाचार असतं. ठीक आहे, म्हणजेच पर्याय एक आपलं उत्तर आहे. याबद्दल आपण काय पाहिलं होतं? जेव्हा त पुढे आ येतो तेव्हा काय होतं? तचं रूपांतर आहे ते तच्या गटातील मृदू व्यंजनामध्ये होतं. ठीक आहे, आणि मृदू व्यंजन कोणतं आहे? त्यामध्ये द आहे, म्हणून या ठिकाणी तचं काय होतं? द होतो. म्हणजेच सत अधिक आचार काय होतं? सदाचार होतो. म्हणजेच पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठरा, उमराचे फूल म्हणजे? मित्रांनो, उमराचे फूल म्हणजे काय? अतिशय दुर्मिळ वस्तू. मग या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण? क्वचितच भेटणारी व्यक्ती असं म्हणू शकतो, दुर्मिळपणे भेटणारी व्यक्ती. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, घोडा या शब्दाचे सामान्य रूप कोणते? आता मित्रांनो, सामान्य रूप काय असतं, कधी होतं हे आपण पाहिलेलं आहे. काय होतं? जेव्हा एखाद्या शब्दाला, एखाद्या नामाला प्रत्यय जोडला जाणार असतोय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जाणार असतंय त्यावेळी काय होतं तर त्या नावामध्ये काही बदल होतो आणि जो बदल झालेला असतो त्याला काय म्हणायचं? सामान्य रूप म्हणायचं. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, आपण घोडाचं काय करायचं आहे? घोडाला ने प्रत्यय लावायचा आहे. मग काय होईल? घोडाने होईल का? नाही होणार, घोड्याने होईल. मग या ठिकाणी घोडा या शब्दामध्ये काय झालं? त्याला या जोडला गेला आणि घोड्या हा शब्द तयार झाला. मग या ठिकाणी सामान्य रूप कोणतं बनलं? घोड्या हे सामान्य रूप बनलं. ठीक आहे, म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन. प्रश्न क्रमांक वीस, घर कोंबडा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, घर कोंबडा म्हणजे काय? घरातच बसून राहणारा, घर न सोडणारा. त्याच्या विरुद्ध काय असेल? भटका व्यक्ती. म्हणजेच पर्याय एक आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकवीस, महाराणीचा या शब्दाची विभक्ती ओळखा. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, महाराणी या शब्दाला चा हा प्रत्यय लागलेला आहे आणि चा हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? षष्टीचा आहे. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक. षष्टीचे प्रत्यय कोणते आहेत? चाचीचे आणि चेच्याची. पंचमीचे ऊन हुन, चतुर्थीचे सलाते सलनाते, सप्तमीचे त ई आ हे प्रत्यय आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. मित्रांनो, आशीर्वाद हा शब्द कसा लिहिला जातो आपल्या सर्वांना माहीत झाला असेल, कितीतरी वेळा प्रश्न आपण पाहिलेला आहे. पर्याय एक आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित पाहून घ्या, असा लिहिला जातो. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक चोवीस, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अनुज म्हणजे काय? पाठीमागून जन्मलेला. त्याच्या विरुद्ध काय असणार आहे? आधी जन्मलेला. आणि त्यासाठी कोणता शब्द वापरला जातो? तर अग्रज. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय चार, अग्रज म्हणजे आधी जन्मलेला आणि अनुज म्हणजे मागून जन्मलेला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, काल खूप पाऊस पडला वाक्याचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी काय केलेलं आहे? साधं विधान केलेलं आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण? हे विधानार्थी वाक्य आहे. ठीक आहे, पर्याय एक, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, पुढील सामासिक शब्दाचा प्रकार सांगा. दरमहा. आता मित्रांनो या ठिकाणी शब्द कोणता आहे? दरमहा. आणि या ठिकाणी पहा, जेव्हा एखाद्या सामासिक शब्दातील पहिलं पद महत्त्वाचं असतं, त्यासोबतच पूर्ण शब्द हा एक क्रियाविशेषण म्हणून काम करत असतो, तर त्यावेळी काय म्हणायचं? अव्ययभाव समास आहे असं म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी कोणता असणार आहे? अव्ययभाव समास असणार आहे. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. का? कारण दर हा शब्द महत्त्वाचा आहे, पहिला शब्द किंवा पहिलं पद महत्त्वाचं आहे, आणि दर हा शब्द काय दाखवतो? आवृत्तीवाचक संख्या विशेषण दाखवतो. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? हा अव्ययभाव समास आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, क च त ट प या गटातील व्यंजनांना काय म्हणतात? आता मित्रांनो यांचा उच्चार करताना काय होतं? क च ट प यांचा उच्चार करताना आपली जीभ आहे ती तोंडाच्या आतील भागामध्ये टच होते, स्पर्श करते, म्हणून यांना काय म्हणायचं? स्पर्श व्यंजन म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, मराठी भाषा खालीलपैकी कोणत्या भाषेपासून विकसित झाली आहे? मित्रांनो मराठी भाषा ही मूळची प्राकृत भाषेपासून विकसित झालेली आहे. त्यासोबतच बरेचसे प्रश्न, बरेचसे शब्द आहेत ते संस्कृतमधून देखील मराठीमध्ये आलेले आहेत. म्हणून आपण काय म्हणू शकतो? मराठी भाषा आहे ती संस्कृत आणि प्राकृत या दोन भाषेपासून बनलेली आहे. म्हणजेच पर्याय तीन आपलं उत्तर आहे, संस्कृत आणि प्राकृत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, जगन्नाथ शब्दाचा विग्रह कसा होईल? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, जगन्नाथमध्ये काय होतंय तर त व्यंजन संधी होते. काय होतंय? जर त पुढे तच्या गटातीलच अनुनासिक आलं तर तचं रूपांतर कशामध्ये होणार आहे? त्या अनुनासिकामध्ये होणार आहे. मग त पुढे न आला तर काय होणार आहे? तचा न होतोय. म्हणून या ठिकाणी जगन्नाथचा जगन्नाथ होतोय. म्हणजे या ठिकाणी जगन्नाथचा विग्रह कसा असणार आहे? जगत अधिक नाथ, जगन्नाथ. ठीक आहे, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीस, अबब अरेच्या बापरे ही कोणत्या प्रकारचे अव्यय आहेत? आता मित्रांनो या अव्ययांचा वापर करून आपण काय करतो? आपल्या भावना व्यक्त करतो. ठीक आहे, आणि वाक्यामध्ये याला फारसं स्थान नसतं, फक्त आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपण याचा वापर करतो. तेव्हा त्यांना काय म्हणायचं? केवल प्रयोगी अव्यय म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक, केवल प्रयोगी अव्यय.
प्रश्न क्रमांक एकतीस, घरोघरी या शब्दाचा समास ओळखा. आता मित्रांनो यामध्ये देखील पहिलं पद महत्त्वाचं आहे, ठीक आहे. आणि काय होतंय, पूर्ण शब्द आहे तो स्थलवाचक किंवा स्थलदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणून काम करतोय. मग या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण, ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद हे महत्त्वाचं असतं आणि पूर्ण शब्द हा एखादं क्रियाविशेषण म्हणून काम करतो, तेव्हा त्याला काय म्हणायचं, अव्ययभाव समास म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी पण आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय एक, अव्ययभाव समास. प्रश्न क्रमांक बत्तीस, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी यातील अलंकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी कन्फ्युजन अजिबात करायचं नाहीये. जेव्हा दोन वस्तूंमधील साम्य दाखवण्यासाठी किंवा समानता दाखवण्यासाठी त्यामध्ये सारखा, समान, सम, प्रमाणे, परी, परीस इत्यादी शब्दांचा वापर केला जातो, तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं, उपमा अलंकार झालेला आहे म्हणायचं. मग या ठिकाणी परी हा शब्द आलेला आहे म्हणून या ठिकाणी उपमा अलंकार असणार आहे. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. आणि जेव्हा उपमेय हे उपमानच आहे हे दाखवण्यासाठी जणू, भासे, की, जणू काय, वाटे, गमे या शब्दांचा वापर केला असेल तर त्या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार असणार. ठीक आहे, त्या ठिकाणी परी आहे म्हणून हे उपमा आहे. जर जणू किंवा गमे असता किंवा भासे असता तर उत्प्रेक्षा अलंकार झाला असता. ठीक आहे, रूपक आणि यमक बद्दल आपण आधी पाहिलंच आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, गुरु हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? मित्रांनो गुरु हा शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीत आलेला आहे, म्हणून त्याला काय म्हणायचं, तत्सम शब्द म्हणायचं. कारण जे शब्द संस्कृतमधून आहे असे मराठीत येतात त्यांना काय म्हणतो, तत्सम शब्द. आणि जर त्यामध्ये बदल झाला असेल तर तद्भव शब्द. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे, गुरु हा तत्सम शब्द आहे, पर्याय दोन. प्रश्न क्रमांक चौतीस, कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? प्रश्न क्रमांक चौतीस, कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? आता या ठिकाणी पहा, राजीव म्हणजे कमळ, सरोज म्हणजे कमळ, अंबुज म्हणजे देखील कमळ आणि वायस म्हणजे काय, कावळा. ठीक आहे, म्हणजे हा कमळ हा समानार्थी शब्द आहे का, नाहीये, म्हणजेच पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, मोजके असे बोलणारा म्हणजे, मित्रांनो मोजके बोलणारा किंवा कमी बोलणारा म्हणजे काय, मितभाषी. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. यासारखा आणखी एक शब्द असतो मितव्ययी. मितव्ययी असेल तर काय सांगायचं, कमी खर्च करणारा किंवा काटकसरीने खर्च करणारा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक छत्तीस, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ययाती या मराठी साहित्यकृतीचे लेखक कोण? मित्रांनो ययाती ही कादंबरी कोणाची होती, वि स खांडेकर यांची. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो या कादंबरीला एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली, कधी? एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला होता. तसेच मित्रांनो वि वा शिरवाडकर पहा, यांना देखील ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. आणि कशासाठी मिळालेला आहे? तर त्यांच्या विशाखा या कादंबरीसाठी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, शुद्ध शब्द ओळखा. आता मित्रांनो आध्यात्मिक हा शब्द आहे कसा लिहिला जातो? पर्याय चार प्रमाणे तुम्हाला पहिली वेलांटी असते. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा पुढीलपैकी कोणता प्रकार नाही? आता मित्रांनो उभन उभयान्वयी अव्ययाचे मुख्य दोन प्रकार पडतात. कोणते? प्रधानत्वसूचक आणि गौणत्वसूचक. तर यापैकी प्रधानत्वसूचक अव्ययाचे पुढे चार प्रकार पडतात. कोणते कोणते? समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यूनत्व बोधक आणि परिणाम बोधक. मग या ठिकाणी कोणते कोणते आहेत? विकल्प आहे, परिणाम आहे, न्यूनत्व आहे. करणबोधक कोणता आहे? तर पुढे पहा, गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे चार प्रकार आहेत. कोणते? स्वरूपबोधक, उद्देशबोधक, करणबोधक आणि संकेतबोधक. मग या ठिकाणी करणबोधक कशाचा आहे? गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा आहे. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन हा प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार नाही. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, जेवताना कधी बोलू नये या वाक्यातील कृदंत ओळखा. आता मित्रांनो धातू म्हणजे काय आणि कृदंत म्हणजे काय पहा. तर क्रियापदामध्ये जो मूळ शब्द असतो त्याला काय म्हणायचं? धातू म्हणायचं. आणि त्याला जो प्रत्यय लागलेला असतो त्याला काय म्हणायचं? कृदंत म्हणायचं. मग या ठिकाणी जेव हा धातू आहे आणि ताना हा काय? कृदंत आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, ताना हे कृदंत आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, शाखामृग या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे विरुद्धलिंगी नाम ओळखा. आता मित्रांनो शाखामृग म्हणजे काय? वानर. त्याचा विरुद्धलिंगी शब्द काय असतो? वानरी असतो, वानरी. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, मावशीने दोन तोळे सोने खरेदी केले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. आता या ठिकाणी पहा, मावशीने या शब्दाला ने हा प्रत्यय लागलेला आहे. ठीक आहे, मावशीला ने हा प्रत्यय लागलेला आहे आणि मग ने प्रत्यय कशामध्ये असतो? तृतीयेमध्ये असतो, कारण तृतीयेचे प्रत्यय काय काय आहेत? नेशी आणि नेईशी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक, तृतीया. प्रश्न क्रमांक बेचाळीस, उपमान म्हणजे. आता मित्रांनो उपमेय म्हणजे काय? ज्याची तुलना करावयाची आहे ते, आणि उपमान म्हणजे काय? ज्याच्याशी तुलना करावयाची आहे ते. म्हणजे या ठिकाणी वर्णन केलेली वस्तू म्हणजे उपमेय आणि ज्याच्यासोबत वर्णन केलं गेलेलं आहे म्हणजे साम्य दाखवलं गेलेलं आहे त्याला काय म्हणायचं? उपमान म्हणायचं. म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? उपम्याचे जे साम्य असेल ते काय? उपमान. ठीक आहे, म्हणजेच पर्याय दोन आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, बहु असो सुंदर संपन्न की महा हे गीत कोणी लिहिले? मित्रांनो, हे जे गीत आहे ते श्रीपाद कृष्णा कोल्हटकर यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन श्री कृ कोल्हटकर. ठीक आहे मित्रांनो, हे गाणं जर आपण पूर्ण पाहिलं तर याचं खरं नाव काय आहे? प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा. ठीक आहे, कोणी लिहिलेलं आहे? श्री कृ कोल्हटकर. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, वनिता या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो, वनिता म्हणजे काय तर स्त्री, आणि त्याला समानार्थी शब्द पर्यायामध्ये कोणता आलेला आहे? पर्याय दोन कामिनी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, खालील पर्यायातील गटात न बसणारे पद ओळखा. आता मित्रांनो, पत्र म्हणजे काय? पान. पल्लव म्हणजे काय? झाडाची पालवी फुटते त्यामध्ये जे नवीन पान आलं असतं त्याला काय म्हणायचं? पल्लव म्हणायचं. आणि पर्ण म्हणजे काय? पान. ठीक आहे. आणि पल्लवी म्हणजे काय तर कळी. म्हणजे हे तिन्हीचा अर्थ काय होतोय? पान होतोय, परंतु पल्लवीचा काय होतोय? कळी होतोय. म्हणून कल म्हणून पल्लवी गटात बसत नाहीये, म्हणजेच पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, खालीलपैकी धातुसाधित विशेषण कोणते? मित्रांनो, धातुसाधित म्हणजे काय? धातूला प्रत्यय लागून जर विशेषण म्हणलं असेल तर त्याला धातुसाधित विशेषण म्हणायचं. मग या ठिकाणी पेट या धातूला ती हा प्रत्यय लागलेला आहे आणि पेटती हे विशेषण म्हणलेलं आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? पेटती हे काय आलेलं आहे? धातुसाधित विशेषण आलेलं आहे, म्हणजेच पर्याय दोन आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, खालील पर्यायांपैकी चुकीचे स्त्रीलिंग रूप असलेली जोडी ओळखा. मित्रांनो, विद्वान विदुषी बरोबर आहे, भगवान भगवती बरोबर आहे, बोका भाटी बरोबर आहे, आणि विधाता विधाती. मित्रांनो, विधात्याला काय असतं? विधात्री असतं, विधात्री. म्हणून या ठिकाणी हे बरोबर नाहीये, म्हणजेच पर्याय चार हा चुकलेला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, वाघाच्या डरकाळीने सारे जंगल दणाणून गेले, अचूक विधेय ओळखा. आता मित्रांनो, वाक्यामध्ये ज्याच्याबद्दल माहिती सांगितली आहे त्याला काय म्हणायचं? उद्देश म्हणायचं. आणि त्याच्या व्यतिरिक्त जी गोष्ट घडलेली आहे त्याला काय म्हणायचं? विधेय म्हणायचं. मग या ठिकाणी वाघाच्या डरकाळीने काय उद्देश आहे आणि सारे जंगल दणाणून गेले हे काय विधेय आहे. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन सारे सारे जंगल दणाणून गेले हे आपलं विधेय असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, उद्योगी शिस्तप्रिय म्हणून कीटक वर्गात टिंबटिंबचे नाव सर्वप्रथम घेतले जाते, अचूक समानार्थी शब्द ओळखा. आता मित्रांनो, उद्योगी शिस्तप्रिय असा कीटक कोणता आहे? तर मुंगी आहे. आणि मुंगीला संस्कृतमध्ये समानार्थी शब्द कोणता आहे? पिपलिका. ठीक आहे, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन पिपीलिका. प्रश्न क्रमांक पन्नास, वा काय अक्षर आहे त्याचे, या उद्गारार्थी वाक्याचा अर्थ अधिक सूचकपणे विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, प्रशंसादर्शक केवल प्रयोग या ठिकाणी आलेला आहे वा. मग याचं उद्गारार्थी कसं होईल? सॉरी, मग याचं विधानार्थी कसं होईल? तर त्याचे अक्षर काय जागी काय घ्यायचं? अतिशय सुंदर आहे असं लिहायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, त्याचे अक्षर अतिशय सुंदर आहे हे त्याचे विधानार्थी रूप होईल. या ठिकाणी इतर तीन काय आहेत? तर सुवाच्य, चांगले आणि खराब हे तीन काय आहेत? विशेषण आलेले आहेत. परंतु या ठिकाणी जे अव्यय वापरलेलं आहे कोणतं? केवल प्रयोगी, त्यामुळे काय होतंय? अतिशय सुंदर हा बोध होतोय. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. हे होते आजचे मराठी व्याकरणाचे पन्नास प्रश्न. जर तुम्ही या अगोदरचे पाच व्हिडिओ पाहिले नसतील तर त्या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच यासारखी आणखी व्हिडिओ पाहून सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवरील सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.